नमस्कार. महाराष्ट्र भूषण कविवर्य मंगेश पाडगावकरांनी आत्तापर्यंत आपल्याला खूप कविता दिल्या आणि त्या लोकप्रिय देखील झाल्या. ह्यातल्या काही कवितांची गाणी देखील झाली, पण ह्यातली एक कविता अशी आहे जी मी वाचत असताना मला कायम काहीतरी नवीन नवीन सुचत गेलं आणि मला वाटलं की ह्या कवितेचं कुठेतरी गाणं झालं पाहिजे. येत्या तीस डिसेंबरला मंगेश पाडगावकरांचा पहिला स्मृती दिन आहे आणि ह्या कवितेचं मी गाणं आपल्या भेटीला घेऊन येतोय. हीच माझी त्यांना आदरांजली.
मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी. प्रयत्न मनापासून आहेत मग किमान एक तरी मिळावी. मी कुठे म्हणालो परी मिळावी, फक्त जरा बरी मिळावी.